नमस्कार, Swami bhakti या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया सूर्यदेवाला अर्घ देण्याचे फायदे आणि रविवारी केलेल्या या उपायाने मिळते विशेष लाभ. तर हिंदू धर्मात रविवारी हा सूर्यदेवाला समर्पित आहे असे मानले जाते. सूर्य हा एकमेव देव आहे जो नियमितपणे भक्तांना प्रत्यक्ष दर्शन देतो. माणसाच्या आयुष्यात सूर्याचे मोठे योगदान आहे. कुंडलीत सूर्याचे स्थान बलवान असेल तर त्या व्यक्तीला जीवनात भरपूर यश आणि प्रसिद्धी मिळते. दुसरीकडे कुंडलीत सूर्याची स्थिती योग्य नसल्यास जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. अशावेळी सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी रोज सकाळी सूर्याला जल अर्पण करावे. हिंदू धर्मात सूर्याची देवता म्हणून पूजा केली जाते. पूजापाठ केल्यानंतर अनेकजण सकाळी सूर्याला अर्घ्य देतात. सूर्याला अर्घ्य अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि मानसन्मान वाढते अशी मान्यता आहे. याशिवाय कोणत्याही कारणाने लग्नाला उशीर होत असेल तर नियमितपणे सूर्याला जल अर्पण केल्यास विवाहयोग लवकर जुळून येतो. पण सूर्याला जल देताना काही गोष्टी लक्षात ठेवूया. चला जाणून घेऊया सूर्यदेवाला जल अर्पण करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. सूर्यदेवाला नेहमी तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करावे. सूर्याला फक्त सकाळी म्हणजे सूर्योदयाच्या वेळी जल अर्पण करावे. सकाळी अर्घ्य देणे फायदेशीर मानले जाते. सूर्याला अर्घ्य देताना आपले तोंड पूर्वेकडे असावे. पाण्यात रोली किंवा लाल चंदन टाकावे. याशिवाय सूर्यदेवाला लाल फुले अर्पण करणे देखील शुभ मानले गेले आहे. सूर्याला अर्घ्य अर्पण करण्याचे लाभ. दररोज सूर्याला जल अर्पण केल्याने सूर्यदेवाचा प्रभाव शरीरावर वाढतो अशी धार्मिक मान्यता आहे. यामुळे तुमच्या जीवनातील तुमच्या ऊर्जा वाढते. तसेच रोज सूर्याला जल अर्पण केल्याने आत्मशुद्धी आणि बल प्राप्त होते. समाजात मानसन्मानही वाढतो. रविवारी सूर्यदेवाचा मंत्र जप केल्याने खूप फायदे होतात. रविवारी जल अर्पण केल्यानंतर सूर्यदेवाच्या मंत्रांचा जप करावा. सूर्याच्या या मंत्राचा जप केल्याने माणसाचा सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. मंत्राचा जप करताना उच्चार स्पष्ट असावे. 1. ओम सवित्रे नमः. 2. ओम भास्कराय नमः. ओम सूर्याय नमः. अशा या मंत्राचा जप केल्यास आपल्याला इच्छित फळ मिळते. ही माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.